आणि मी बघितलेलं आहे, इथं मैदान झाला होता पुण्याला मोरगाव पाटीला, तिथं चिक्क्या आणि मेहरबान मला वाटतं दोन वेळा दोन्ही साईडनं गाडी पळाली होती. मग येणाऱ्या कालामध्ये पण ही गाडी पळेल का, असं काय वाटतं तुम्हाला?
चिक्या ना मेहरबान नाही बोलणार मी, आता तोंडावर सांगतो. मी ही बाईट काय मी आजही लिहून देतो, या पुढं आटीलच्या कुठल्याही आटील ड्रायव्हरच्या दावणीत कुठलाही बैल येऊ दे, तो हिंदी केसरी ना काय महाराष्ट्र चॅम्पियन जरी असला ना तरी त्याला इथून पुढे बैल नाही देणार. आणि माझ्या आणि कुठला गाडा जरी असला तरी देणार नाही मी बैल. आपल्या गोष्टी आहेत गेल्यात, याच्या पुढे आपल्याला काय करता येईल ते आपल्या हातात पण आहे. शेवटाला आपल्या हातात पण बैल आहेत, जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर बैलाच्या उत्तर देऊ आपण.
बरोबर बरोबर.
हातात देतो मस्त एकदम. मी पण त्यांच्या घरी जायचो, एकदम घरच्यासारखं संबंध होतं, पण त्या घरच्यासारख्या संबंधातही विश्वासघात केलेला मी तोंडावर बोलतो.
कान्हा भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
छान गाडी पळाली. बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांची नवीन खरेदी मला वाटतं बिच्छू आणि मेहरबान. इथं रेडगरच्या मैदानाला पण फेरा पळाला होता आणि त्यानंतर आज गाडीसाठी पळाली. मला वाटतं ही गाडी जमली होती का इथं मैदानामध्ये जमली?
नाही नाही, मैदानात जमली. SK शेठ आपले जुने दोस्त आहेत आणि त्यांचा मुलगा माझा एक जुना दोस्त आहे मान नाईक म्हणून. गाडी जेव्हा फिरवली तर आमचं म्हणजे माझा एक थोडाफार मागं पुढं चालेला, कारण की मित्र असल्यामुळे रोजची रोज तोंडावर आम्ही एकत्र असतो, त्याच्यामुळे कुठेतरी आपलं पण हात दगडी अटकल्यामुळं त्यांच्यावर गाडी फिरवायला लागली. असं बैलगाडी क्षेत्राचा खेळ आहे, त्यांना पण जाऊन भेटलो मी मानला, तर बाबा आज बैलगाडी क्षेत्राचा खेळ आहे, याच्यामुळे आपली दोस्तीत कुठेतरी दुरावा नाही आला पाहिजे. तो बोलतो काय नाही असा, त्याच्यामुळे प्रेमाखातर गाडी आपली झालेली.
बरोबर आहे. गाडीला खूप गती लागली, कुठेतरी प्रेक्षकांचं आज मनोरंजन झालं ही गाडी बघून, काय बोला?
दादा आपण जे जे आपलं प्रेम भेटतंय हे प्रेक्षकांच्या मनोरंजन केल्यानंतरच प्रेम भेटतं. बैलगाडी क्षेत्राचा जो पहिला नियम आहे, तर जर तुमचा बैल पळत असेल, जर मनोरंजन प्रेक्षकांना होत असेल तरच तुमच्या पाठी पब्लिक आहे, आणि याच्यानंतर जे पब्लिक तुमचा बैल पळते म्हणून तुमच्या पाठी राहणार आहे. तिथपर्यंत बैल पळायचं कमी आला का तुम्हाला कोणी विसरत नाही याच्यात.
बरोबर आहे. कौतुक व्हायला पाहिजे ड्रायव्हरचं. बघा आज त्याच्या मला वाटतं पायावर थोडीशी दुखापत पण होती, तरी तुम्हाला नाकार न देताना होकार देऊन गाडीवर बसला, काय बोलाल?
नाही, 100% त्याचं कौतुक केलंच पाहिजे, कारण की ते मी त्याला एक फोन केला, कारण त्याने सांगितलं माझा अंगठीला चीर पडलेली आहे, त्यांना स्वतः मी डोळ्यानं बघितलेले, त्याच्या अंगठीला 3 चिरा पडलेल्या आहेत. त्यांनी तसला विचार नाही करता माझ्या गाडी बोलतो मी गाडी दोन्ही गाड्या हाकलतो, तर मी नक्की 100% तो 100%. आणि त्याचा फारच कौतुक करायला लागलं, एवढी इजा असताना पण गाडी अशी चांगल्या रीतीने हाकलली, तर एक अभिमान आहे मला त्याच्याबद्दल.
बरोबर. पिसर्वेचा कानाशेट हा पहिलाच मैदान मला वाटतं या सीझनचा, पण मैदान जेव्हा आपण दरवेळेला बघतो तो मैदान नसताना वेगळा मैदान होता. कसं वाटलं तुम्हाला मैदान?
मैदान सुंदर आहे, बैलाला पळण्याजोगता एकदम. जी फाटी आहे शेताची फाटी, नरम फाटी, त्याच्यामुळे बैलांना चांगली अशी रीतीने चांगल्याला बैलांना गती पण लागते आणि मार काय याच्यात लागत नाही. फक्त थोडाफार काय थोडा अंतराचा विषय, जर पल्ल्याचा विषय बोलायला लागला तर थोडाफार कमी आहे आणि पुढे आवरायला थोडी जागा कमी आहे. तर बहुतेक ती गवतामुळे दिसत असेल कवती कमी जागा, तर गवत वाढलेलं आहे, त्याच्यामुळे जर कमी एखाद्या वेळी जरा ऊन पडेल, साफसफाई होईल, त्यानंतर सगळी जागा पूर्णपणे वाढेल. आणि ते मी दवणे साहेबांशी पण बोललेलो आहे, जे अड्ड्याचे मालक आहेत त्यांशी बोलून बोलतोय 100% याच्या पुढे तुम्हाला मैदान वाढवलं दिसेल, कारण की मागच्या साईडला ते वाढवायचा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर आहे. आता कान्हा शेठ, ही गाडीचा या नाव मला वाटतं रिटगरच्या पाठीला पण तुमचं नाव पडला होता. हीच जोडी पळणार होती का तिथे?
त्यामुळे हीच गाडी पळणार होती, कारण की जेव्हा बाईंनी मला फोन केला तर कारण मी बैल आणलाय म्हणून मला एक वेळेला बैल पाहिजे, तर म्हणून देतो आता कुठलाही विचार न करता, कारण की मला माहिती आहे संदीप भाई मला असंही कुठलाही त्यांचा एकदम टॉपचा लेवलचा बैल असल्या नाव असल्यामुळे ते असाही कुठला बैल आणू शकत नाही. त्यांच्या एका शब्दात मी त्यांना बैल मागून लगेच दिला. त्यांना फोन आले आले तो म्हणतो ठीक आहे चालेल मला बैल द्या. आणि त्यांच्या इच्छेनुसार मी त्यांना सांगला का जर नाही तुम्ही बैल जर घेता असाल तर इथं फेरा टाकून बघू आपण, तर त्याच्यानंतर घ्या. आणि बैल जेव्हा फेरा टाकला तर त्या फेऱ्याला मेहरबानला सुद्धा वाढून पळालेला तो विच्चू. त्यानंतर हा या मैदानाला गाडी पळवायचा निर्णय ठरवला आणि या चांगला असा यश प्राप्त झाला आम्हाला.
बरोबर आहे. कुठेतरी बघा स्वतः गाडा मालक आपल्या तोंडाने सांगता की समोरचा बैल वाढून पळतोय.
हां,
कुठेतरी यालाच म्हणतात खेळ. आणि मला वाटतं इतराच्या मैदानाला संदीपभाई माली यांनी पहिले हरण्या उतरवलं होता, तिथं तुम्ही विरोधामध्ये पळालं होतं आणि आज पहिल्यांदा त्याही उतरवलं बिच्चू आणि असं
याच्या अगोदर आम्ही आतापर्यंत विरोधातच पळत आलोय आणि लोकांना काय वाटतं हे विरोधक विरोधक या बैलगाडा क्षेत्रात कोणी ठेवू पण नाही.
कोणीच नाही. बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे कसं आहे, प्रेमा कुठे जर शर्यती तुमच्या होत असतील तर एकमेकाला पैरे पण सुद्धा द्या आणि एकमेकाला एकमेक शर्यती सुद्धा घ्या. आज आमचं पैरत उद्या एखाद्या मैदानाला जर आम्हाला जोड नाही झाला तर आम्ही कदाचित आमच्या घरच्या घरच्या घर जाडावर शर्यत पण खेळू.
बरोबर आहे.
आम्ही एकत्र मैदानात जरी असलो पैरे करून तरी आम्हाला जोड नाही झाला ना तर आम्ही त्यांच्या घरची गाडी आमची घरची गाडी त्याच मैदानात शर्यत पण सुद्धा करू, एवढी पण गॅरंटी येते.
त्याच मैदानामध्ये.
आणि ते संदीप भाई मला हसत हसत शर्यत सुद्धा करतील आमची.
बरोबर, यालाच म्हणतात खेळ. आता कान्हा शेठ एक वेगळा मुद्दा घेतो. राहुल भाईंची सकाळी मुलाखत पडलेली आहे. कुठेतरी पुसेगावचा मैदान हा मेहरबानला कुठेतरी पळणार होता, पण पैरेकराई कुठेतरी एक वेगळीच काही तुम्हाला या दिली, काय बोलाल?
कसं आहे आता प्रत्येक वेळी आता मागाशी मी एका ठिकाणी बाईक दिली, कारण की या गोष्टी बोलून होत नाही, कारण तर दादांनी सर्व काही स्पष्ट केलेलं आहे तर कोणी काय केलंय ते, तर परत परत कसं आहे आता तो मैदान होऊन गेला, उगाच त्यांचा काय करून आपल्या तोंडाची घाण कशाला करून घ्यायची.
बरोबर बरोबर. सांग चालू द्या.
त्याच्यामुळे जे काही चाललंय ते होऊन गेलेल्या गोष्टी आहेत, गेल्यात. याच्या पुढे आपल्याला काय करता येईल ते आपल्या हातात पण आहे. शेवटाला आपल्या हातात पण बैल आहेत, जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर बैलाच्या उत्तर देऊ आपण.
बरोबर बरोबर. आणि मी बघितलेलं आहे, इथं मैदान झाला होता पुण्याला मोरगाव पाटीला, तिथं चिक्क्या आणि मेहरबान मला वाटतं दोन वेळा दोन्ही साईडनं गाडी पळाली होती. मग येणाऱ्या कालामध्ये पण ही गाडी पळेल का, असं काय वाटतं तुम्हाला?
ठीक आहे ना मेहरबान नाही बोलणार मी, आता तोंडावर सांगतो मी ही बाईट काय मी आजही लिहून देतो, या पुढं आटीलच्या कुठल्याही आटील ड्रायव्हरच्या दावणीत कुठलाही बैल येऊ दे, तो हिंदी केसरी ना काय महाराष्ट्र चॅम्पियन जरी असला ना तरी त्याला इथून पुढे बैल नाही देणार. आणि माझ्या आणि कुठला गाडा जरी असला तरी देणार नाही मी बैल.
बरोबर
तो मागा जरी लागला ना का माझ्या कृपा करून आमची चुका झाल्या ना तुम्ही चुक पदरात घ्या ना, आम्हाला तुम्ही आमचा बैल कुठल्या एकही शकत नाही. मी चिक्याला तर आयुष्यात बैल देऊ शकत नाही.
बरोबर. कुठेतरी याच्या मागे मला वाटतं बरोबर आहे.
मी बैलाला दोष नाही देत, मी बैलाला दोष नाही देत. बैल अतिशय चांगला बैल मुका प्राणावर मी आता पण त्या बैलावर माझा जीव आहे.
मी बैलाला दोष नाही देणार, पण देईन तर ते म्हणजे मालकांशी माझा काही परिचय नव्हताच, कारण जगताप साहेबांशी माझे दोन ते मालकांशी, कारण की जेव्हा जेव्हा माझा बैल लागत होता त्यांना तेव्हा ते अटील ड्रायव्हर आणि त्याचं नाव अमर जाधव यांनी बैल मागलेला आहे.
बरोबर आहे.
त्यावेळी मी बैल त्यांच्याकडून मागलेला. का तर मालकांशी आपला काय संबंध नाही, आपले संबंध यांच्याशी चांगले आहेत, हे आपल्या घरी येतात, राहतात, खातात, येतात, मस्त एकदम.
बरोबर आहे.
मी पण त्यांच्या घरी जायचो, एकदम घरच्यासारखं संबंध होतं. पण त्या घरच्यासारख्या संबंधातही विश्वासघात केलेला मी तोंडावर बोलतो.
कुठेतरी कान्हा शेठ हा खेळ आहे ना, कुठेतरी आता बघा थोडंसं आपल्याला एकमेकाला समजून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर हा खेळ पुढे चालतोय. पण अशा काही गोष्टी होतात ना, तर त्याच्यानंतर आता ते फॅन्स फॉलोअर्स आहेत बघा, तुम्ही बघितले असेल काही बाईट पडल्या, खूप सारा आक्रोश म्हणजे दाखवले फॅन्स लोक, काय बोला.
दादा त्यांना पण कळतं कोणाला काय करायचं आणि ते बैलांना पण कळतं. का बघा मथुर त्या दिवशी त्यांना माहिती आहे त्याच्यासोबत अन्याय झालेला आहे, त्याला जो पायरा पाहिजे होता तो पायरा फिक्स होऊन पण त्याच्यासोबत अन्याय झालता किंवा ना झाला असेल बहुतेक, मी तर तुम्हाला सांगतो. अचानक गाडी जुळून आली बोलू, अचानक कुठली गाडी एक नंबरची जुळून येत नाही.
बरोबर आहे.
त्यावेळी जो बैल पळत होता ना, अक्षरशः प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडत होता, कधी गाडी ओढत होता पहिले. पण आज सांगतो ते बैलाला जर पायरा चाहतेचा असताना जो आहे तो 100% बैलांनी एक नंबर करून दाखवला असता.
बरोबर आहे. बरोबर. आणि कुठेतरी कान्हा शेठ बघा, हे संबंध टिकवण्यानंतर ना आपले अजून आपल्याला आदर्श मानला जातोय. आज या खेळामध्ये आपण कसा पाऊल टाकतोय तर ते एक एक पाऊल आपलं बघितलं जातं प्रेक्षकांकडून करून किंवा येणारे नवीन गाडा मालकांकडून.
आता ना कसा विषय माहिती आहे का, हा या क्षेत्रातच आपली मैत्री वाढलेली आहे आणि ही ओळख जी झाली महाराष्ट्रभर या क्षेत्रामुळे झाली आहे. कोण कोणाला घाटावर आणि कोण कोणाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोण ओळखत नव्हतं.
बरोबर आहे.
प्रत्येक जण प्रत्येकाच्या तालुक्यातच जाणीव होती का यो इथला आहे म्हणून किंवा बस. बाकी आज बैलांच्या मुलं सगळी जण एवढी लांबून लांब पोहोचलेले आहेत. आता आमचे मित्र झाले समीर भाई, आता फोन आले तिथे गेले बोलायला, एवढी कोणाशी कोणाची ओळख झाली असती? तुमची तरी झाली असती का, आमची तरी झाली असती का?
बरोबर आहे. बरोबर आहे.
नसतीच झाली, या बैलांमुळेच झाली. तर जे जे संबंध बैलांमुळे जोडलेले आहेत ना ते जोडून ठेवा माझा म्हणणं. त्याच्यामुळे कुठल्या तरी बघा एक शर्तीत एका मैदानात हारजीत होऊन का आपलं कोण फासावर लटकवणार नाही, का तर आपला कोण बैल का घरी घेऊन जात नाही हारला म्हणून.
बरोबर आहे.
काय हारजीत हार, पण एक दिवशी जर एखादा शब्द दिला असेल ना तर पार पाडा जातो.
बरोबर. आता तुमचा पण एक शब्द आलेला आहे, कुठेतरी आम्ही मथुर महबूब पण गाडी पळवणार आहे, तो कधी पुरा करता तुम्ही काय बोलाल?
100% मथुर महबूब, कारण की कुठेतरी अडथळा येतं आम्हाला. म्हणजे तुम्हाला सांगतो आता मागं आता पुसेगावचं मैदान चालता, पण दादांचा त्यावेळी इलेक्शन होत होता, पण आता इलेक्शन लांबवलं आहे. मला तर वाटतं आज काहीतरी डोंबिवली भागातला इलेक्शन आज पार झाला, तर कल्याण शहराचा राहिलेला आहे. कल्याण शहराचा इलेक्शन काहीतरी पुढच्या महिन्यात आहे, त्याच्यामुळे कुठेतरी नियोजन हा लांबवलेला आहे. तर दादांचं बोललं की जेव्हा आपण एकत्र होऊ, जेव्हा मी निवांत होईल त्यावेळी 100% गाडी पळवली जाईल.
म्हणजे या सीझनला नक्कीच बघायला मिळेल.
100% ही या सीझनला ही गाडी तुम्हाला पळताना दिसेल आणि शर्यतीला पळताना दिसेल.
बरोबर. बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत. आजचा जो गुलाल झाला या गुलालसाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आणि संदीपभाई माली यांचं काय फोनवर बोलणं झालं का, गाडी पळाल्यानंतर कशी पळाली काय?
फोनवर काही इथं फोन येत असतील, कारण की फोन लागत नाही. आता भूषण मला इथपर्यंत भेटायला आलता, पण 100% ते मला फोन करत असतील किंवा आता मी त्यांना घरी पोहोचले फोन करतो, दादांना विचारतो घरी बसून, कारण की ते आज निकालाचा विषय असल्यामुळे ते जरा चांगल्या याच्यामध्ये ते तिकडे होते. पण त्यांना अभिमान नक्कीच वाटला असेल की आज गाडी पडल्याला बघून, कारण की मी जेव्हा येत होतो मैदानातनं त्यावेळी मला प्रेक्षकांच्या तोंडातून कानावर म्हणजे असं बोलत नव्हते, पण कानावर चर्चा जी जी ऐकायला जी कानावर पडत होते त्यांना आपला आनंद अजून उत्साह जात होता.
बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.